नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी 1.5 किलो कैरी घेतलेली आहे. आपल्याला साखर आंबा बनवायचा आहे आणि ही कलमी कैरी आहे तोतापुरी. किती मोठी मोठी आहे बघा, अर्धा किलोची एकच कैरी आहे. खूप रसदार आहे. चला तर आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. बघा इथं पाणी घेतलेलं आहे. आता आपण कैरी स्वच्छ धुवून घेऊया. दोनच कैऱ्याचा मी साखर आंबा बनवणार आहे. चांगल्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, नंतर एका कापडाने पुसून घ्यायच्या, जेणेकरून वरचं साल आपल्याला चांगल्या प्रकारे निघेल. चला तर मी या यंत्राच्या साहाय्याने मी सर्व साल काढून घेतलेले आहे. आता आपण त्याचे चाकूच्या साहाय्याने तुकडे करूया. चौकोन चौकोन तुकडे केलेले आहेत मी. आता एक गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे कटिंग केलेली कैरी टाकून द्यायची आहे. मोठे तुकडे अशासाठी ठेवले आहे की साखर आंबा झाल्याच्या नंतर ते खूप छान खायला चांगला वाटतो, ते तुकडे दिसतात. चला तर इथे 300 ग्रॅम साखर टाकून दिलेली आहे 1 किलोला, कारण कैरी खूप गोड आहे. आपल्याला जरा पण पाणी टाकायचं नाही. आता साखर टाकल्यामुळे मी सर्व बाजूनी मिक्स करून घेतेय. आता जरा वेळाने त्याला पाणी सुटेल, आपल्याला पाणी घालायचं नाही त्यामध्ये. अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. चला तर 10-15 मिनिटे झाले. अशा प्रकारे अजून आपल्याला 10 मिनिटे ठेवावं लागेल.
आता आपण इथे अर्ध लिंबू पिळून घेऊया. लिंबामुळे टेस्ट छान येते आणि बुरशी लागत नाही. चला तर तुम्ही बघू शकता असा आपला साखर आंबा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा साखर आंबा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.